शहापूर तालुक्याला पाणीपुरवठा करणारी माजी आमदार पांडुरंग बरोरा यांचा ड्रीम प्रोजेक्ट समजला जाणारी भावली योजनेचे काम जयदीप इन्फ्रास्ट्रक्चर ही कंपनी करत असून या योजनेचे काम वाशाळा डोळखांब रस्त्यालगत नालीचे खोदकाम करून पाईप जोडणीचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे सुरू असल्याचे समजते. पाईप जोडणीमध्ये पाईपाच्या वरच्या बाजूला थातूर मातूर वेल्डिंग मारून पाईपाच्या खालच्या बाजूला वेल्डिंग न करताच पुढे पुढे पाईप जोडण्याचे काम सुरू आहे. पण या कामाकडे कोणताही शासकीय अधिकारी फिरकत नसल्याचे समजते. कंपनी आपला नफा कमवण्यासाठी कामाचा दर्जा खालावत असून कंपनीच्या कामगारांना त्यांची चूक दाखवून दिली असता. हो मिस्त्री, आता खाली कशी काय करणार तुम्ही बिल्डिंग?
खाली आता खड्डा.
हा.
खड्डा.
खड्डा करून.
त्यांना म्हणलं पाकिट मारून मारू का आतून पाकिट, असं एक साईडला पाकिट काढू आणि आतून अर्धा जण मारून घेता तो.
पण आता कसं केलंय, कुठून म्हणजे आता एखाद्या कुठं केलंय का तसं?
नाही, पाकिट नाही मारला अजून.
मग मारलं नाही, मग आता प्रत्येकाचं
दोन जण मारले मागं.
ते फायनल मारले का?
हा.
पूर्णच्या पूर्ण?
तो एक बेंडचा बेंडवाला जॉईंट बस.
हां, नाही नाही, जिथं उंची आहे तिथं ठीक आहे. आता इथं का कसं काय करणार तुम्ही?
खाली खांदावं लागत साहेब.
नाही, खोदून तरी किती बाबा, शेवटी किती जरी केला तरी तुम्हाला आता 5 फूट तुमची बॉडीची हे बोलली तर तुम्हाला झोपून जरी करत तर कसं हे करणार?
म्हणलं तर आता तुम्ही सांगू का, एका रोडचे दोन तुकडे करायला लागते.
हां.
हे ना दोन तुकडे करून तेव्हा ती बिल्डिंग होती खाली.
पण तुम्हाला हात हात खाली हे करायला तेवढा तिथं घुसला पाहिजे एवढा त्या.
नाही, मग ते हे बघा, इथून तो खड्डा म्हणजे खाली झोपता आलं पाहिजे, झोपून मारायला लागतं ते खाली हे असं.
नाही नाही, हो, तुम्ही असे आडवे झोपत असाल ना, आडवे झोपता ते ठीक आहे, परंतु तरी पण तुम्हाला एकदम पूर्ण खाली पूर्ण कंप्लीट कशी काय होत असेल असं?
आता करावंच लागतं साहेब. साहेबांना मी बोललो होतो, म्हणलं साहेब तुम्ही पाकिट मारू का म्हणलं एक साईडला.
पॉकेट मारायच्या ऐवजी पहिल्यांदा जर समजा पाईप वरती असं उचलून कशावर ठेवला असता.
काय काय ठिकाणी उचलून घ्यायले.
हा, नाही ना, आता इथं तुम्ही डायरेक्ट जमिनीच्या लेवलने तुम्ही हे करायला घेतले तर तिथं तुम्हाला कसं काय? याबाबत आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरण शहापूर कार्यालयाचे उपअभियंता यांना फोनवरून संपर्क केला असता मीटिंगमध्ये असल्याचे कारण पुढे करून फ्री झालो की कॉल करतो असा मेसेज करून वेळ मारून नेली. कंपनी आणि अधिकारी यांच्यामध्ये साटेलोटे असल्याचे समजत असून अशा बेजबाबदार अधिकारी व ठेकेदार यांच्यावर वरिष्ठ पातळीवर कारवाई व्हावी अशी स्थानिक नागरिकांची मागणी जोर धरत आहे. News reporter Kishor Bhoir, Mashal news network.